बंधारोका या बंधाऱ्याक सगळ्याच सक्त विरोध असतो या बंधाऱ्याक आमचा सगळ्याच विरोध असत

सरकाराक विचारपाक एक तीन प्रश्नांचे जाय कारण बंदर घालपाक पळय सरकार फुडें सरला डब्ल्यू आर डी डिपार्टमेंट तर मला प्रश्न असा की व बंधार कित्या लागून उदक सुक पंप कमी पडटलें उदक कमी पडटलें तर ना आमच्या जणटेले असतात जाऊन जान। आमक छापन वर झाली हंगा उदक केन्नाय कमी जायना जाल्यार जायना भरती जाल्यार जायना कारण मोठी मोठी कोणी आसात आज चोगुले आले जवळ जवळ पन्नास साठ वर्षांनी चौगुलो हांगच्यान मिराबागाच्यान पंपिंग करून उदक थंय बंदाऱ्याची गरज ना हांवच इलेक्ट्रिशियन हांव शौगुलागे काम करतालो थंय वडले साधारण नायन्टी एच पी मोटर लावलेली आसात आणि उदक व्यवस्थित केन्नाच कमी पडना पण तीन इफेक्ट जातले ह्या हो बंदार मार्गला तीन इफेक्ट जातले फस्ट इफेक्ट म्हणल्यार कसो जेन्ना उदक बंदारा बांदतले बंदार उदक बांदलो की जस उदक पण स्टोर जाता त्या स्टोर उदक मॅक्झिमम मान्य राहतात आणि हालीत तुमकां इन्सिडेंट खबर आहे दाबाळीक की आमचे हांगा प्रत्येक लोक गावचे प्रत्येक लोक सकाळ फुडें झाले की कपडे घेऊन पांड्यार वचपचं बायलो आणि ही जर मान्य जर हे झाली जायत ह्या बायलांक डेंजरस असा कित्याक ती बिंदास वचून कपडे उमळात हो एक इफेक्ट जालो दुसरी जेन्ना सालावली डॅम जेन्ना पळय व्हावं लागता ऑगस्टा सुमार त्यांना आम्हाला आता पोरं आणि पैलवर्सा अशी इफेक्ट झाला की सायडी जे जे नचे दटं केलेली आसात ते मागेली सुद्धा जवळ जवळ जव जव विशे माडी हुमटवून गेलो उदक वयर पावता जवळ जवळ म्हाका दिसता वीस मिटर मुख्य उद्या पवार आणि फाले उदक जर बंद केले हांगा केलं हंगा जर त्याचा लोट आसतलो तो हांगा आडवतलो आनी आमकां ही फुग मारली एक वेळ मिराबंगा कम पडतले पूण मुगोळ्याक आणि कामतीबाग जावं तारेबांडो वाकर हे आसा आणि मेन म्हणल्यार आमची एक देवास् आस्था असा थं संगमेश्वर देवूळ दिवुण। संगमेश्वर देवळाक महाशिवरात्रीक सत्यनारायणची पूजा करता आणि ती जेन्ना सुक्ती भर सुक्ती पळय जाता तेन्नाच त्या देवळां मेळटा कित्याक एक आमडेच्या नदी गेल्ल्या एक आनी ही तिसरी आता मोदल पॉयटाचे ते देवूळ आसा आनी सुक्ती जाले शिवाय सत्यनारायणाची पूजा करपाक मेळना म्हणजे जर बंधार बांदलो की सरकार आमचे हे जे हक्क आसा ते आमच्या हिरावून घेता असे झाले तिसरी इफेक्ट जो आसतलो पण तर म्हाका कितें सांगता हे जेन्ना पय सगळें उदक स्टोर उदक ते तेन्ना उद्या जे सायडीच्यो ज्यो हायडीचं आसा त्यो आव्हान वतल्य ताका लागून म्हाका जर दिसता की आम्ही सगळ्यांनी म्हण म्हणजे सगळ्यांनी आज आयज जरी मिराबागांचे लोक जावं बाकीचे कोणी समज जर हें झाले जाल्यार आम्ही सगल्याने त्याचा वेळ पडल्या पडपाक वचपाक गेल्यार गेल्या पण आम्ही सामकें सक्त विरोध जाय आणि सरकारक आमकां रस्त्यार हाडपाक नाका अशें दिसता तो बंदारो बांधू बांदपाचो स्टॉप करचो इतली माझी एक हे असा ओके बापा तू आ, आ जो सरकारान बंधारा हाडलो आसा लोक सांगता की प्रेझेंटेशन आयज आज चाल झाला त्याने माझ्या तुझ्या किती तुम्ही किती माय सांग या पहिले म्हणजे वासू टाइमा बंधारा येथे गावात आमी आम्ही तो बंदारो सगळं लोक उठून कॅन्सल केलो ती जागा म्हणजे आमची हिं सकल भाटा हे हा भाटा माडी हा माड हा कवाथी सगल हा सगळे सगळे आणि ते नैतडी हा हे दिसता दिस बंधारा सुक सुकती ही नय सुकती भरती नये बंधाऱ्या गरज ना तुमचं तर उदक वरपात पंपींग करून खंय कोणा खंचे वरा हे उदक सुकपा उद म्हणजे हे सुकते भरते नू आणि बंदारं घाल आम्ही सांग्या संगमेश्र सांग्या हा ते आणि ओपन उरपानं ते उभं पुढतले तूं पंच म्हण लोकांबरोबर हांव पंच म्हण लोकांबरोबर हा आसा थंय हांव आहात आमकां आमी मेन म्हणजे आमकां बंदार नका तू पंपिंग करून उद्या जाय थंक व्हा किया उद्या वरपास पंपिंग केलं कांत हे त्रास ने बंधारा नका भाऊ तुम्ही असा जाणा इतिहास जाणा तुम्ही आज जो विषय जो गाजता तो विषय असा हा डब्ल्यू आीच बंधारो तुमच्या असा लोक सांगता की प्रेझेंटेशन दाखय आज पर्यंत डब्ल्यू आर डी जो असा प्रेझेंटेशन दाखयना तो बंधार येतात का मिनी डॅम येतात हेव लोकां खबर ना ते पंपींग जाता काही खबर ना अशे परिस्थितीक तुमचा मुखालो स्टेप कसं असे म्हणून पहिले हो व बंधारे म्हणून आमकां काय हांगा पहिली सांगले ना त्याने सरकारान सांगले ना गांवच्या लोकांना निराभा सरपंचान ते पंचान म्हले म्हणून आम कळं हे पहिनी आता विरोध पार्टी कोण असं म्हट पण ते हंगा येऊन सांगले बंदार बांधा ते असे असं जातं म्हणून ते सांगले म्हटलं हा आता त्यांचारप तुम्ही आता खं तुम्ही आता हंगा जाय असले सगळे गाव तुम्ही निराबाग एक जाऊन स्थळां मुघोळे जाय आसलो तुम्ही या स्थळां येऊन पहिली बंदार बांधता म्हणून तुम्ही हांगा हंग सांगले मरे आता तुम्ही खं गेले तुम्ही सगळ्यांनी एक जाया हंगा किती हे बुडटा ते बुट्टा बुडा पळयता न्हू किती आता थं बारा तुम्ही सकल खंय तुमी पुला कडेन बांदलो तुमगे गाव बुडपाक लागले आता तुम्ही तेज्या वयर बांधलं खं पुल बांदलो बांधला फोंड्या आनी आणि गांव हेजे मदीं बांदलो आता तो गाव आम बुडना आमी फोंडेकार बुडो मुगळेकार बुडो हे वाकरकार बुडो आणि तुगेलो तुगेल वाकरकार आणि तारेपण्टेकार बुडो म्हट आम्ही बुडो आणि तुम्ही थंय सकल उरो अशें जालें मर तुमगे अर्थ तुम्ही जो पण वैर अर्ध अर्धा का वयर बांधला तुमच्या फायद्या लागून बांधला असे हा माध्यमाच्या विचारपास सोदता म्हणजे तुम्ही तो पण बांधला तो आय परत विश्वासात घे मरे बाबा आम्ही पहिली ना म्हणून सांगू येले न आता बांधता म्हणून आम्ही विश्वासात घेतलो ना म्हणजे आता आम कोणी सांगला दुसरे पार्टीन सांगला थं परत परत बांधार कॅन्सल झालो संजयान सांगला कॅन्सल झाला परत ते हाडटा म्हणून म्हटलं हे किती गोडबंगार राजकारण चलयता आ म्हणटा आमगेलो हेजेर विरोध असा बंदाऱ्याचे सगळ्यां विश्वासात घेऊन करपासून इन्लिगल थंय काम चालू केली कशें काम केले लोकां विश्वासात घेतले मागीर लोकांनी हांगा पावसा हे बुडपचे आता हे पळय हे नचे उदक हे पळय या रस्त्यावर तेंकता हांगा हे घरांत तेकता या पावसा घरांत ते हेजे सरकारान विचार केला फालसा काही बांदार घर घरं येते हंगा पावतले या मांडार उदक पावतले हेजे सरकार कितें विचार करतलो पण सरकारान डब्ल्यू आर डी येवन हांगा वेरिफिकेशन करपा जाय कितें ह्या गांवांत खंय बसून उदक पावसा पावता हें पळोवपा जाय आनी तेजे वयल्यान मागीर तो विचार करपा जायो हो। आनी हांव हांकां विचारपा सोदतां ज्या पळय कोण आसा ती हे पयर आमकां पयलीं येयल्ले सांगपा तेंकांय जाय जाल्यार हांव सांगपा सोदतां कितें म्हणून बाब रे ही न्हंय आसा पळय ही खंयच्या डेमा डेमा उदका न्हंय आनी हे सायडीन उगेंच्यान येयल्या ते तेजो संगम हांगा जाला खंय संगमेश्वरा संगम जाला आनी संगम जावन ती न्हंय तारीपणट्या वयल्यान वाखरा वयल्यान कामती भागाच्यान मुगळेच्यान फंड्याच्यान निराबागाच्या जुवारी तेकल्या पूल सकल जुवारी तुमगे ती खारी उदक कडेन बसून तें खारी उदक लागतं त्याच्या वयर हें साळं उदक थंय तेल्या म्हट आता ही न्हंय परती व्हावप लागली निरराबागन निराबागाच्या फोंड्याच्यान मग कामतीबाग मुगोळेच्या कामतीबागच्या वयल्यान तारेपणट्या वयल्यान सांग्यार येऊप लागली सकल आले तो बंधार वयर कसो हाडलो वयल्यान वैल्या सकलपांवर इल्लो जाल्यार तो वयर कसो हाडलो म्हणजे न्हंय परती जाली न्हंय डायरेक्शन परती झालं अशें म्हण हांव ह्या माध्यमाच्यान तांकां विचारपाक सोदतां आनी हेजेर सरकारान जास्तीत जास्त लक्ष जाय आनी हेजेर चौपशी करी हे येवन ताणें विजीट गावांनी जाय पावसाक खंय खंय बुडा खंय खंय ना ते हे मुखार एक कलनाथा आसा तें हुंवार येयलो तो पूल बुडटा तें देवळा कडेन उदक उदक देवळां पावता देवळां तीन वर्सांनी बुडटा ह्या मारागणा एकोणीशे चौऱ्याश्या पंचाशा चौऱ्याशा हा पंचाशा हे हो देऊळ बुडलेले पावळे उदक लागले पहिली स्टार्टिंग मदेरा केले पण त्यांना हे नळे आणले त्यांना वर्सान वर्स देऊळ बुडटा डॅम म्हणजे अजून हे बुडटा म्हणजे सरकार आता खं असा सरकारान हे लक्ष घालपा जाय लोक पहिल्या कारण घर बुडटले हे बुडटले पावसा लोकांना किती करपचे तुम्ही बंधार घालता योग्य बरोबर आम्ही हेजेर बंधार घालता तुमकां उदक जाय हे जाय ते जाय सांगता न्हू तुम्ही बरोबर आसा पण आम्ही बुडात खात्या वसपचे हे हा सरकार विचारपास आणि हेजेर डब्ल्यू आर डी मिनिस्टर बाब सुभाष शिरोडकरांचे लक्ष घाल आणि किती म्हणतो प्रॉ प्रॉब्लेम सॉल्व करपे okay. जो बंधाराचा इशू आता एक परत एकदा वयर सरलो असा हे पहिली जणांना वासू टायमार जे बंधार ये परिकर येऊन हा तुम्ही सांगा लोकांनी तो रिजेक्ट केला प्रोजेक्ट आज परत असोच बंधार जो असा तो फोडण्या म्हणजे मिराबागाव वाटारात येतात हेजे तुमचे मत कसे असे आमची बात म्हणल्यावर माझं नाव चंद्रकांत लक्ष्मण देसाय नमस्कार तर हो बंधारा गोवरमेंटान मग घातलं पण न्हू या पण ते वासू टायमार त्या टायमार सगळं लोकांनी आम्ही सगळे ओपूच केले तेर कित्याक ते हांगा सगळे कुळागर असा सगळे बाट असा माड असा सगळे असात तो तो बंडारतच जाय जाल्यार तो आमची माणसून हांगा सगळे आमचे सपोज किती आस पय पोट मारून पय हे केलं पण न्हू ते सगळे वचपाचे तो आमचं म्हाजो असा भरपूर आमच्या गावचे सगळ्यांना ओपूज आसा त्या टायमार आम्ही असो ओपूज केल्लो परिकार असा त्या टायमार त्यांना आम्ही सांगले की मदनार नाका अशें करून ते, ते तो तसं बंद गेलो, तो गेलो ओ तें देवूळ एक संगमे देऊळ असा ते सुद्धा ते बुडा ते सगळे बुडले त्या तो बंदारो कॅन्सल आनी आणि किया कित्याक गोवोरमेंटान म्हणून केलो जात सांगूंक जायना जाल जाय जाल्यार सगळे लोकांक त्रास जातले कित्याक हांगा जवळ जो सगळे एस टी लोक इतके त्रास काढू लोकांक माडयो आणि ते कवते आणि माड बी काढल्यात ते काढले जात मारसुकेनं कित्याक आमकां आनी आनी काय ना ते ते तेजे आम्ही सगळे जगतात हंगा गोर्मेंटाकडे असा की वं भंडारपूर जाता कॅन्सल करतो किया आता नाका सगळे आमगे थं ते सगळे हळवंडार सगळे सगळे शिगमो बिगमो सगळे देवस्थान बी सगळे थं असा रमट रमटला हा मुघोळ मांडार ते मोठे देवस्थळ आगे थोडं गावचे आणि थंच पण बुल्ली बी जात कांच करू मेळाना सगळे देवा दिसा वतले उदकां वयतले म्हणून आमक तिथे काहीच करू मेपान एक असा माझी मागणी असा की भंडारपूर जवळपास आहे ना आमक कॅन्सल करपचं तो शेप जावपा दिनाकात आनी आमी तो कसो जावपा दिवाना गांवचे कित्याक आमकां नाका तो म्हणणारो तो आमकां ना तुम कर उदर <coughs> आमका लोका लोका तुमी करात उदक म्हणटा जाये सगळें आमकांय खबर आसा म्हण अशें लोकां पोटां मारून सगळे लोकां मारून तुमी उदक व्हरनाकात आमकांय खबर आसा खंय तर अशें हे न्हंय तुमकां बंदार घालपाची गरज नासली ते एक मोठी डीप आसा तेका तुमी पायपलायन करून ते गेला असो आमकां प्रोब्लेम कांय ना आमकां कांयच प्रोब्लेम ना तुमी बंदार घालात आमकां खबर आसा उदक म्हणटा मनशां जायेंच तें उदक तुमकां कांय जावंक शकना मनीस म्हणून असले करनाका तुमी ते गव्हर्मेंटा कडेन म्हाका हें आसा आणि आमचा सांग्यावेले मंत्री असा त्यांनी मातशी लक्ष घालती म्हणत हा आणि गणेश गावकार भाऊ त्यांनी मी लक्ष घालून आमकां बंदार तो तुम्ही वरचो दावणचो हांगा नाका आमकां खंयच्या गांवां नाका सगळे गांव आमगे बुडटाले पायणे मिराबाग मुगोळी तारीपांडो कांतीबाग सोलये अशे खूब सगळे बुडून काबार जातले तेन्ना तो, तो, तो तुम्ही बंदार म्हणून आमकां हांगा हाडनाका उदय तुम्ही पंच येतात आणि तुमचे उलोवप बीन झाला आमदारा कडेन ह्या विषयाचे बंदाराचे विषय कांयच उलोवप बी कांय ना आता नमस्कार आम्ही पैतात सावडे मतदारसंघाच्या मिराबाग या वाठारां भितर फाटले दोन तीन महिने जे असा ते खरी एक बोवाळ तो जलस्रोत खात्याचा बंधारो खरी जुवारी नंक येता ह्या भयंपटी लोक सगळे चाळवले आणि लोकांनी विरोध केला आणि त्या विरोधानंतर बंधार्याचे नाव गेले आणि ना ना स्थानिक पण जो असा संजय नाईक हेका आम्ही सुद्धा विचारले की तुझं स्टँड कसं असं त्यांनी सांगले लोकांक जर नाका जर आपल्याक बंधार नका आणि त्यांनी आंग काढून घेतले पण कालांतरान ते नंतर आता एक दोन महिन्यांनी परत एकदा गाझावाज झाला आणि वच बंधारा सिस्टम जी असा जी डब्ल्यू आर डीन हे केली ती खं तरी एक गावात म्हणजे फोड्या भागात आणि मिराबागाच्या मोदी येतात म्हणजे आता लोक जे असा लोक जे पहिली बोळ करताले ते लोक लोकसुद्धा आय खरी ह्या हातूक आवाज करणार का असं एक प्रश्नचिन्ह निर्माण जाता आणि दुसरी जी गजाल असा गावात आमक बंधारो हो कारण जर तो पहिली जो बंधार येतो तो जर गावांत जर बुडपा वरताल सेकंड जो येतो त्याला गावात परिस्थिती जी आसा ती पूरगस्त परिस्थिती निर्माण जातली खातीर संजय आणि गावच्या लोकांनी ह्या बंदाऱ्याक परत एकदा विरोध केला असा सगळ्या लोकांक त्यांनी उलो मारला असा की सगळ्यांनी या बंदाऱ्याक विरोध जाय कारण हो जर बंधारा जर येणार गाव बुडटलो आता पंपिंग सिस्टम जी असा पंपींग सिस्टम जी आसा ती जर लागू केली जात कोणाक त्रास जो ना पण जर जलो जर गाव काबार असला आणि घरां जी आसा ती न्हंयची सायडीन आसा जे काम चाललेले असा ते सुद्धा घरां आसा असा म्हणजे हो धोका निर्माण झाला किया हेच्या पहिली लोकांच्या घरांत उदक पवले आसा अशीही लोकांची मत आसा आता आम्ही पळतात की जे मिराबागात जो गाजावाजा जलो मिराबागातला आवाज झाला या बंधाऱ्या विरोध जवळपास गेलो सेम सिस्टम जी आम्ही मोगळी पळतात राती मिटींग झाली आणि जवळजवळ तीस चाळीस लोक आसले त्या लोकांसुद्धा या बंधाऱ्यात कडाडून विरोध केलेला पंपिंग सिस्टम जी विरोध ना म्हणसाला पण बंदार बांधून उदक वरपा कारण सांग्यार सारखे एक दैवत असा जे त्रिवेणी संगमचे वसलेले असा ते आसा संगमपूर ये मंदिर आणि हे जी जात्रा जी आता ती वर्सा एक फाटी ती सुक्ती भरती जाता आणि बंदार झालो जर थो सुक्ती ही येऊची ना आणि जा, थं जात्रा ही करणार पा। मेळपना असेही त्यांचे मत असतात दुसरे जे असा सुक्ते आणि भरती या नैक भीतर बंधारा खंय असंही लोकांनी क्वेश्चन केला असा प्रश्न उपस्थित केला आणि ह्या बंधारा कडाडून विरोध केला असा इथून भर दुफळी निर्माण करत गावांत झगडी किंवा गावांत दोन ग्रुप जर जाऊन कारण असत जर ते डब्ल्यू आर डी असा कारण डब्ल्यू आर डीन हा आपले प्रेझेंटेशन अजूनपर्यंत दाखल ना डब्ल्यू आर डीन गावां मिटींग घेतलं किंवा डब्ल्यू आर डीन हा व्यवस्थित रित्या लोकांना सांगला बंदर बाबा येतो किती येतले डॅम येतले मिनी डेम येतले किती येतले हे काय सांगलं पंपींग जातले हे अजूनपर्यंत सांगलं आणि गावच्या मिराबागाच्या वाटारांतर दुफळी ही गावांत निर्माण केला ती आता डब्ल्यू आर डी एका पूर्ण जबाबदार असा आणि हातूक लक्ष स्थानिक आमदार डॉक्टर गणेश गावकर आणि रिसर्च प्रेझेंटेशन दाखव आणि वाढतो विरोध जो असा तो कायम विरोध असा हे दिसून